नमस्कार. आज दिनांक 4/8/2024, वार रविवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना वेळोवेळी आपण अंदाज देतोच, पण त्या अंदाजानुसार जे जे शेतकरी त्याचं गायडन्स घेतात, त्या अंदाजाचं माहिती घेतात आणि त्यांचा नक्कीच फायदा झालेला हा आपल्याला जाणवेल. ज्या शेतकऱ्यांनी आम्ही ज्या ज्या तारखा दिल्या त्या तारखानुसार अभ्यास करून माल तोडले किंवा जागेवर दिले तर लाखो रुपयाचा फायदा होतोय असं शेतकरी बोलून दाखवत आहेत. आणि खऱ्या अर्थानं बऱ्यापैकी ऑगस्ट महिना उजाडल्याच्या नंतरची परिस्थिती आणि जुलैमधली परिस्थिती आणि जूनमधली परिस्थिती ही पाहत असताना प्रत्येक महिन्याचा हा जर आपण काळ बघितला तर त्या त्या काळामध्ये दिलेले अंदाज हे बऱ्यापैकी योग्य ते ठरावेत याचा अभ्यास करून आपल्यापर्यंत आम्ही पोहोचलो. महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस आहे, काही भागात तुरळक आहे, काही भागात जास्त आहे, पण ज्या ज्या विक्रीच्या व्यवस्था आहे, विक्रीची ठिकाणं आहे त्या ठिकाणी जास्त पाऊस आहे. काही उत्तर भारतात सुद्धा पाऊस आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या मुंबई, पुणे, गोवा किंवा कोकण भागात जसा पाऊस पडतोय तसा आपल्या भागात जरी नसेल तरी आता लाल पुरळ आणि टीक येण्याचं प्रमाण जास्त आहे किंवा मार्केटमध्ये माल आलेले बरेचसे भिजून पण येत आहेत आणि तरीही त्या अवस्थेमध्ये आजही ओल्या मालाला सुद्धा रेट जर असे असतील तर सुक्या मालाला सुद्धा रेट चांगले भेटणार आहेत. परंतु ओला आणि सुका भयभीत अवस्थेत व्यापारी घेतो आणि त्याचा बाजारावर नक्कीच परिणाम असतो. तरी पण आज जे जाग्यावरती खरेदी करणाऱ्यापेक्षा इथं येऊन ज्यावेळेस रेट जास्त मिळतात असं शेतकरी बोलून दाखवतात, त्यावेळेस आज एक शेतकऱ्याच्या मुलाखतीतनं प्रफुल्लनी तापकीरांनी जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये त्यांनी आवर्जून सांगितलं की 110 रुपयाच्या वर 1 रुपया वाढवणार नाही, मला माल द्या. पण प्रफुल्लनी पुण्यामध्ये थोडासा अभ्यास केला, येऊन इथली परिस्थिती पाहिली आणि गावाकडे सांगितलं की जागेवर देऊ नका आणि 110 रुपयांनी व्यवहार टाळून इथं आल्यानंतर त्यांना 135 रुपये ॲव्हरेज पडला. खरं तर 110 रुपये हा रेट आपण ज्यावेळेस देतो त्यावेळेस रिजेक्शनचा तर प्रकार नेहमी असतोच, सरसकट कोण घेत नाही. मग हातामध्ये 85-90चा रेट पडला असता तो आज 135 रुपये ज्यावेळेस रेट पडतोय त्यावेळेस माझ्यासारख्या विक्रेत्याला एक अभिमान वाटतो की आपण एक शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं शेतकरी बांधवांच्या पर्यंत एक चांगला न्याय देण्याच्या भूमिकेतनं या ठिकाणी रेट मिळवून देण्याची व्यवस्था निर्माण करू शकतोय आणि त्यातनं माझ्या शेतकरी वर्गाला चांगला फायदा होतोय. आणि भविष्यकाळ हा सुद्धा चांगलाच आहे. जसे पाऊस उघडतील आणि हलके माल बाजारात येऊन जातील, राहिलेले शिल्लक माल ही काहीच्या काही रेट झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून या परिस्थितीमध्ये मी शेतकरी बांधवांना नक्कीच सांगेल की बऱ्यापैकी महाराष्ट्रातला शेतकरी, उच्च शिक्षित मुलगा हा डाळिंब क्षेत्रात करिअर करू पाहतोय, नोकरी व्यवसाय सोडून त्याच्यात येऊ पाहतोय, तर अशा शेतकऱ्याला कुठंतरी त्याचं मनोबल वाढवण्यासाठी त्याचं कुटुंब जर साथ देत असेल आणि दोन पैसे एक्स्ट्राचे खर्च करून जरी पीक उभं करत असेल तरी आपण माल विक्रीच्या वेळेस जर त्याच्यामध्ये कदाचित चूक झाली तर ती लाखो रुपयाची चूक होऊ शकते. आणि जो शेतकरी इथपर्यंत आला, ज्यांनी मानसिकता ठेवली, धाडस ठेवलं, परंतु हे धाडस ठेवत असताना त्यांनी कुणाचंही ऐकलं नाही आणि त्यांनी फक्त युट्यूब चॅनल चेक केला, इतर मार्केट पाहिली, जागेवरची परिस्थिती पाहिली आणि मग पुणे मार्केटला आला, तर त्या शेतकऱ्याचा नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आज बऱ्यापैकी माझ्या शेजारी जे शेतकरी बसलेले आहेत आता इथं, त्या शेतकऱ्यांनी आवर्जून मी सांगतो की बऱ्यापैकी त्यांना मागच्या वर्षी जागेवरती आलेला अनुभव पाहता त्यांनी धाडसाने इथं माल आणायचा ठरवला, पण ज्या मागच्या वर्षीच्या व्यापाऱ्यांनी सुद्धा त्यांना माल देत नाही हे पाहिल्याच्या नंतर त्यांचे सहकारी 4-5 जणांना मधी घातलं आणि मधी घालून बऱ्यापैकी माल फोन करून माल बोलावणं हे कधी केलं नाही, मध्यस्थीला पैसे देऊन माल बोलावला नाही, परंतु इथं आल्यानंतर त्याला न्याय चांगला भेटेल असं एकमेव ठिकाण जे टॉप क्वालिटीच्या मालाचं पुणे हे असल्या कारणानं महाराष्ट्रामध्ये कुठल्याही मार्केटला माल विक्री होणार नाही, त्याचा रेट हा पुणे मार्केटमध्ये चांगला मिळू पाहतोय आणि त्याचा आपण आवर्जून अभ्यास करण्यासाठी पुण्याला आलं पाहिजे. Nashik मध्ये सुद्धा आणि इंदापूरमध्ये सुद्धा जर पाहिलं तर बऱ्यापैकी जे टॉप क्वालिटीचे माल 100तून एक 5-7% माल टॉप असतात, त्या मालाला एकतर जागेवर त्या क्वालिटीचं गिऱ्हाईक आलं तर ते रेट मिळू शकतात किंवा त्याचा गैरफायदा घेत असेल तर रेट मिळणार नाही, पण ते पुण्यामध्ये तुम्हाला रेट पाहायला मिळतील. परंतु Nashik मध्ये सुद्धा आणि इंदापूरमध्ये सुद्धा जे मीडियम माल विकतायत ते पुण्यामध्ये विकतायत, तेच त्या रेटमध्ये तिथे विकतायत. मग इतक्या लांबच्या मार्केटकडे पोहोचण्यापेक्षा आपण जवळच्या मार्केटकडे का जाऊ नये किंवा त्या मार्केटमध्ये गेल्यानंतर आपला फायदा काय होईल हे पाहावं. म्हणून K D Choudhari Fruitex Dalimb Yard Nashik आणि K D Choudhary court Dalimb Yard Indapur ही दोन्ही ठिकाणं महाराष्ट्रातल्या पुणे जिल्हा आणि Nashik जिल्ह्यामध्ये आपली ही विक्री व्यवस्था महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी नक्कीच चांगली आहे.
आणि म्हणून आपल्याकडं इतर फळं असतील, ड्रॅगन फ्रूट असेल, पेरू असेल, सीताफळं असेल, संत्रा, मोसंबी, ही संपूर्ण व्यवस्था पुण्यामध्ये K. D. Choudhary गाळा नंबर 892 या ठिकाणी करत असताना तिथेही त्या फळांना न्याय देतोय. परंतु 2-3 दिवसापासून आम्ही Nashik ला सुद्धा ड्रॅगन फ्रूटची शेती जबरदस्त वाढलेली आहे आणि एका पिकावरती अवलंबून न राहता वेगवेगळी पिकं ज्यावेळेस शेतकरी करतो त्याला योग्य बाजारपेठ असली पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही Nashik ला ड्रॅगन फ्रूट हा विक्रीचा शुभारंभ 2-3 दिवसापूर्वी केला आणि तिथेही शेतकऱ्यांना चांगले अनुभव यायला लागले. पुण्यामध्ये सुद्धा ड्रॅगन फ्रूट असेल किंवा बाकीची फळं तर विकतोय, कारण हे शहर आहे. Nashik हे खाण्याचं जरी शहर नसेल तरी Nashik सिटीमध्ये माल विकणं एवढं सोपं नाही की तो थोडाफारच विकणार आहे. परंतु आम्ही राज्यात, देशात हा वेगवेगळ्या ठिकाणी ड्रॅगन फ्रूट पाठवत असल्यामुळं तुम्ही सुद्धा एकदा Nashik च्या मार्केटला ड्रॅगन फ्रूट कशा क्वालिटीचा पाहिजे हे पाहण्यासाठी आवर्जून या शेतकरी व्यापाऱ्यांशी चर्चा करा आणि तिथला व्यापार हा ड्रॅगन फ्रूटचा किंवा Golden सीताफळाचा, पेरूचा हा आपल्याला वाढवायच्या दृष्टिकोनात आपण जो प्रयत्न करत आहोत त्या दृष्टिकोनातून आपल्याला नक्कीच फायदा होईल. मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना कळकळीचं आवाहन करेल की आम्ही जे अचूक अंदाज देतोय, पुढे जाऊन रेट वाढणार आहेत. आज 100, 105, 110 रुपये गोटी विकत असेल तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल की लवकरात लवकर 150 रुपये गोटी विकायला सुरुवात होईल आणि वरचे माल 300, 350, 400 रुपये किलोपर्यंत जातील. या लेवलची मार्केट आपल्याला लवकर पाहायला भेटतील. फक्त पावसाने उघडीप दिली पाहिजे. पाऊस असल्यामुळं अशा विक्री व्यवस्थेवरती अडचणी येत आहेत आणि माल पोचण्यास सुद्धा अडचणी येत आहेत. त्यामुळं माल विरळून विरळून काढा, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.